नमस्कार, भुसावळ स्टारमध्ये तुम्हाला सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? छान आणि मजेत आहात ना? तर हो, छान आणि मजेत असायलाच हवं आणि मी पण खूप छान आणि मजेत आहे. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ खूप उशिरा येत आहे, कारण की हा व्हिडिओ पूर्ण शूट केला होता मी त्यांच्या मोबाईलमध्ये, तर त्यांना काय वेळ नव्हता, म्हणून त्यांना ज्या दिवशी सुट्टी होती त्या दिवशी मी हे सगळे व्हिडिओ एकत्र घेतले. आणि तुम्हाला माहिती आहे की एडिटिंग वगैरे करणं आणि बोलणं म्हणजे खूप वेळ द्यावा लागतं. आणि आतापर्यंतचे व्हिडिओ माझे असेच बाकी होते सगळे, तुम्हाला तर माहितीच आहे की रोज एक म्हणजे मी व्हिडिओ टाकत आहे जसं जमेल तसं. तर मग मी सगळे व्हिडिओ आता टाकत आलेले, फक्त एवढा व्हिडिओ राहिला होता, तर हा व्हिडिओ पण टाकण्याचा मी आता प्रयत्न केला आहे, कारण आता दिवाळीच येत आहे पण माझे दसऱ्याचेच व्हिडिओ संपत नाहीत. तर असं तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा की माझे व्हिडिओ कसे वाटतात. खरंच आजचा व्हिडिओ खूप बघण्यासारखा आहे आणि खूप इंटरेस्टिंग आहे, तर खरंच व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आजचा रंग होता जांभळा, प्रेरणा आणि प्रोत्साहन देणारा रंग. माळ दहावी. तर आज जांभळा रंग म्हटल्यानंतर आम्ही सुद्धा आज साड्या जांभळ्या रंगाच्याच घातलो होतो आणि खूप छान असं तयार झालं होतं. तर बघा, सकाळची कामं वगैरे आवरली आणि स्वयंपाक वगैरे आवरला, मुलांना शाळेतून वगैरे घेऊन आलं. आणि त्यानंतर इकडे बघा मल्हारचं आणि कृष्णवीचं जेवण चालत होतं. आणि त्यानंतर बघा इथे मी आवरत होते, कारण इथे खूप असं काम होतं मला की मेन तर हेच असतं की पूजेसाठी काय काय लागतं, काय काय घेऊन जावं, आणि हेच माझ्या डोक्यात रात्रपासून होतं की मी कधी काढू असं झालेलं, कारण मला खूप फिकीर असते कुठं मंदिरात वगैरे जायचं म्हटल्यानंतर काही विसरलं ना मग कसं तर मनाला वाटतं की अरे बापरे काहीतरी विसरलं, एवढं करून पण विसरतं असं वाटतं. मग मग त्यामुळं मी ना सगळं एक एक आठवण करू करू असं सगळं काय वेगवेगळ्या ठिकाणी ठेवून असं विचार करत होते काय काय राहिलं काय नाही सगळं बघत होते. कारण परडी भरण्यासाठी आपण वर्षातून एकदा परडी भरतो आणि असं काही विसरलं म्हटल्यानंतर मनाला खूप वाईट वाटतं, त्यामुळं मी सगळं काही आठवून आठवून घेत असते. कारण मल्हार कृष्ण मध्ये मध्ये करतं. बघा इथे पंचपाळामध्ये सगळा धिंगाणा केलेला आहे, कारण पंचपाळातलं सगळं हळद सांडून वगैरे त्याच्यामध्ये माचीस वगैरे टाकलेले आहे, असं मध्ये मध्ये काम चालत असतं मल्हार कृष्णवीचं. तरीसुद्धा मी लक्ष देत होते सगळीकडे. आणि वटीचं सामान वेगळं ठेवलेली, नारळ वेगळं ठेवलेली आणि केळी वगैरे सगळं वेगवेगळं ठेवलं कसं लक्षात राहतं आणि पटकन आपण उचलून घेऊन जाऊ शकतो. त्यानंतर घरची पूजा केली देवतांची, म्हणजे रोजची पूजा. आणि त्यानंतर बघा इथे देवीची पूजा करता येत आहे, कारण अगोदर आपण घरीच घट हलवूनच बाहेर जायचं असतं मंदिरामध्ये कुठेही, तर अगोदर घट हलवायचा होता, त्यामुळं पूजा वगैरे केली ताईने. आणि त्यानंतर इथे म्हणजे पहिलं काय आमच्याकडे एवढं काही नव्हतं नैवेद्याचे वगैरे, फक्त आम्ही भरीत आणि चपाती डाळ भात असं दाखवायचो आणि कडकण्या, हे कडकण्या तर सगळीकडेच असतात, पण पहिलं काही नव्हतं. पण माझ्या आईनं सांगितलं आहे की जेवढं आपण देवीला करू तेवढं आपल्या मुलाबाळांना सुख समृद्धी सगळं काही लाभतं. तर त्यामुळं मग आम्ही पण म्हटलं की एवढं करतो तर आपण फक्त फळ मुटका आहे आंबेल वगैरे करण्यासाठी काय हरकत आहे. तर त्यामुळं आमच्या आईनं खूप छान असं आम्हाला सांगितलं आहे, म्हणजेच आम्हाला शिकवलं आहे लहानपणापासूनच, कारण आमच्या आईकडे परडी आहे त्यामुळे. तर बघा, आम्ही इथे नैवेद्यासाठी काय काय बनवलं आहे. आज नवरात्रीतील नवमी देवीचा नैवेद्य म्हणजेच फळ, मुटका, कणकेचे दिवे, रोडगा, वांग्याचे भरीत, घुगऱ्या, आंबील भाजी, चपाती, सपक वरण भात आणि कडकण्या, कडकण्याच्या पिठापासून सौभाग्याचं लेणं बनवलं होतं. हे असं एवढं सगळं बनवलं आहे, कारण माझी आई ना प्रत्येक पौर्णिमेला बनवते. तर आम्हाला काही शक्य नाही पौर्णिमा, कारण माझी आई खूप काही करते देवीचं. तर आम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं वर्षातून तर एकदा तरी केलंच पाहिजे म्हणून हे करायचं ठरवलं आणि आम्ही प्रत्येक वर्षी आता करत आहोत. आणि तर बघा, इथे शेवटच्या दिवशी आमच्याकडे नागलीच्या पानाची म्हणजेच खायच्या पानाची माळ असते. आणि तर त्यानंतर माळ वगैरे घातली आणि दिवे पाजळले, कारण आज दिवे पाजळायचे असतात आणि खूप शुभ मानलं जातं दिवे पाजळणं हे, कारण की घरातील सुख, शांती आणि समृद्धी टिकून राहू दे, घरातील माणसांना निरोगी आणि अखंड आयुष्य लागू दे, प्रत्येक संकटापासून आमच्या परिवाराचे रक्षण करा. तर बघा, इथे दिवे पाजळताना अशी प्रार्थना केली देवीला आणि देवीला प्रार्थना केल्यानंतर देवीचा आशीर्वाद कायम आपल्यावर टिकून राहतो. तर अशा पद्धतीने आम्ही नमस्कार वगैरे केला देवीला, कारण अगोदर आरती वगैरे केली. आरती केल्यानंतर बघा इथे घट हलवत आहे ताई, कारण आमच्याकडे दूध घटामध्ये दूध घालून घट हलवला जातो. तर तुमच्याकडे कशा पद्धतीने घट हलवला जातो हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आमच्याकडे बघा अशी पद्धत आहे. आणि त्यानंतर दिवे पाजळले, नैवेद्यावरती पाणी फिरवलं आणि सर्व मुलांना इथे नमस्कार करायला लावला देवीला, कारण दिवे पाजळल्यानंतर सगळ्यांनी नमस्कार करायचा असतो आणि मनापासून करायचा असतो. तर देवीला सा सगळी प्रार्थना करायची असते की वर्षभर काय होऊ देऊ नको, सगळं काही आत्ता जसं मी सांगितलं त्या पद्धतीने, आणि देवीपुढे नतमस्तक व्हायचं असतं. तर अशा पद्धतीनं आम्ही नमस्कार वगैरे केला. तर आता फायनली सगळ्यांचं आवरून झालं होतं, तर आता आम्हाला निघायचं होतं मंदिरामध्ये. तर बघा, इथे मल्हार किती मस्ती करत होता, कारण मी शूट करते ना तेव्हा त्याला समजतं की मम्मी व्हिडिओ करत आहे, तर मोबाईलकडे बघतो आणि माझ्या पदराला मस्ती करतो, तर काहीतरी करतच असतो. तर बघा मल्हारची अशी मस्ती असते. तर बघा आम्ही फायनली इथे मंदिरामध्ये पोहोचलो. बघू शकता बघा सुरुवातीलाच इथे यज्ञ झाला होता पहाटे, तर तिथे दर्शन घेतलं आणि पुढे आलो सरळ. तर बघा बघू शकता इथे दुर्गादेवी किती सुंदर आहे आणि कितीही बघावं असं वाटत होतं, दृष्टी काही हटत नव्हती, देवीलाच बघावं असं वाटत होतं, कारण खूप सुंदर वाटते इथे मंदिरामध्ये आल्यानंतर आणि खूप छान अशी सजावट आहे देवींची. तर बघा इथे किती गर्दी झाली होती, कारण आमच्या अगोदर भरपूर म्हणजे महिला येऊन गेल्या होत्या, तर ओटी वगैरे भरलेली. तर इथे बघा त्या ताईने एक प्लेट दिली, कारण परडीमध्ये ते ठेवतात आणि आम्ही इथे परडी भरतो, तर म्हणजे प्लेटमध्ये ठेवायचं असतं, मग ते नंतर ते वरती जाऊन ठेवतात परडीमध्ये, तर आपल्याला अलाउड नसतं वरती जाण्यासाठी.
तर बघा इथे आम्ही हळदी कुंकू वगैरे व्हायलं लांबूनच आणि इथे खालच्या देवीला सगळं काय व्हायचं असतं. तर बघा इथे हळदी कुंकू वाहून ओटी वगैरे भरायची बाकी होती, कारण आम्ही त्या दिवशी कसं पाच देवींची ओटी भरली होती. कसं आहे की परडी जेव्हा भरतो ना तेव्हाच आम्ही इथल्या देवीची ओटी भरतो, म्हणजे ओटी आणि परडी एकत्र होतं आणि नवमीचा म्हणजे नवमीचं दर्शनसुद्धा घडतं, म्हणून सगळं एकत्रच केलं जातं. तर अशा पद्धतीने आम्हाला खूप छान दिवसा दिवशी इथे ओटी भरण्यात पण येते आणि सगळं काय व्यवस्थित वाटतं, त्यामुळे आम्ही इथे शेवटीच ओटी भरतो. तर अशा पद्धतीने आम्ही इथे ओटी भरत होतो. ताई आणि मी पूजा केली आणि ओटी भरली आणि सासूबाईसुद्धा आल्या होत्या, सासूबाईंनी पण दर्शन घेतले. तर बघा इथे परडी भरण्यासाठी कोरडा शिता घेतला जातो, जसं की तांदूळ, चण्याची डाळ, मीठ, तेल आणि साखर, लिंब, कांदा आणि नैवेद्यासाठी भरीत, रोडगा, कडकण्या हे सगळं परडीमध्ये घालायचं असतं. आजचा दिवस खूप छान असतो आणि फळं, खास करून फळं तर घालायलाच हवं. जे काय आपल्या शेतामध्ये काही निघतील भाजी ते सुद्धा आपण परडीत घालू शकतो. तर मी तर एवढं सगळं घेतलं होतं आणि नारळ ओटी भरण्यासाठी खण खण, नारळ, ओटीचं सामान हे सगळं, केळी होती, ओटी म्हणजे फळ कुठलंही घालू शकतो असं काही नाही. तर एवढं सगळं घेतलं होतं आणि परडीमध्ये घातलं आणि ओटी भरली देवीची, नमस्कार वगैरे केला. आणि बघा इथे वरती जाण्यासाठी अलाउड नाही, तरीसुद्धा मी विचारलं त्या ताईंना, ते ताई बोलले की घ्या थोडंसं शूट, कारण मला शूट घ्यायचा थोडासा शॉर्ट व्हिडिओसाठी काढला. आणि त्यानंतर बघा इथे ताईने ओटी भरली, त्यानंतर छान असं दर्शन घेतलं आणि तिथे कितीही वेळ थांबला तरी थांबावं असंच वाटतं, कारण खूप सुंदर वाटतं आणि खूप छान असं वाटतं. देवीला कितीही बघावं असंच वाटतं, कारण तिथून निघू असं वाटतच नव्हतं. त्यानंतर बघा इथे भोलेनाथ आहेत आणि नंदी महाराज आहेत, तिथे सुद्धा दर्शन घेतलं, नैवेद्य दाखवलं. होम पाटे झाला होता, पण दिवसा आपण कधीही दिवसभरात त्या दिवशी म्हणजे नवमीच्या दिवशी आपण इथे नारळ किंवा नैवेद्य हे सगळं अर्पण करायचं असतं होमामध्ये. तर इथे बघा कडकणी आणि नैवेद्य अर्पण केला, हळदी कुंकू लावून नमस्कार वगैरे केला. आणि जवळच साईनाथांचं आणि दत्तगुरूंचं मंदिर आहे, तर इथे सुद्धा आम्ही आलो आहोत, कारण जवळ असल्यानंतर तिथून काही जाऊ वाटत नाही, कारण तिथे गौशाळा पण आहे, तर गौमातेचं पण दर्शन होईल म्हणून इथे आलो. आणि त्यानंतर बघा इथे दत्तगुरूंचं आणि भोलेनाथांचं आणि गणपती बाप्पांचं छान असं दर्शन वगैरे घेतलं आणि नैवेद्य अर्पण केलं आणि नमस्कार केला सगळ्यांनी. तर लगेच साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी तिथे गेलो, तर तिथे बघा डेकोरेशन चालू होतं, कारण तिथे बिचारे माणसं तिथे द काहीतरी डेकोरेशन करत होते, पण आम्हाला बघून ते खाली आले आणि घ्या म्हणते तुम्ही अगोदर दर्शन घ्या, त्यानंतर आम्ही इथे लावू. तर एका साईडनं बघा दिसते तुम्हाला की इथे लावून झालेलं आहे. आणि इथे बघा मुलांची मस्ती चालू होती, काय शांत बसतच नव्हते. मंदिरात गेल्यानंतर शांत काही, मंदिर शांत असतं पण आमची मुलं काय शांत कुठंच नसतात. तर ऐकत नव्हते, तरी पण मी ओरडत होते व्हिडिओ शूट करत, व्हिडिओ माझा इकडं तिकडं हलतोय. आणि त्यानंतर बघा इथे गौमाता आहे, तर गौमाताचं बघा मी इथे दर्शन घेते, म्हणजेच हळदी कुंकूला नैवेद्य दाखवते. पण तिला असं वाटतं काहीतरी खाऊ आहे, तर ती माझ्या हातालाच पकडत होती, कारण तिला काही भरवायचं नव्हतं, कारण नैवेद्य वगैरे काही देऊ नका म्हणलं. ती आजारी होती गौमाता, तर त्यामुळं ती माझ्या हातालाच अशी पकडून खायला लागत होती. तर मला खूप भीती वाटत होती <laughs> मारेल काय म्हणून, पण ती मारत नव्हती बिचारी, तिला भूक लागलेली. तर त्यानंतर तिथे तिथे सुद्धा छान असं दर्शन वगैरे घेतलं, होम तिथे सुद्धा होम हवन झालं होतं, तर तिथे सुद्धा दर्शन वगैरे घेतलं आणि मुलांना घरी पाठवून दिलं. आणि त्यानंतर बघा आम्ही पुढे गेलो, म्हणजेच पहिल्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की आम्ही संतोषी माताचं दर्शन घेण्यासाठी म्हणजेच ओटी भरण्यासाठी का गेलो नव्हतो, तर त्या दिवशी आम्ही आंबट पदार्थ खाल्ला होता, तर त्यामुळे आम्ही दर्शन घेण्यासाठी गेलो नव्हतो आणि ओटीसुद्धा भरली नव्हती, लांबूनच आम्ही दर्शन घेतलं होतं. तर फायनली मग आज ओटी भरायची होती. कसं त्या दिवशी पाच देवींचं ओटी भरण्यात आली होती आणि सहावी दुर्गादेवी आत्ता जे की आत्ता तिथून आलो, तर आता ही सातवी, तर अशा आमच्या सात ओट्या झाल्या आहेत देवींच्या. तर आता फायनली इथे ओटी भरत आहोत. तर इथून आम्हाला आता जायचं आहे डायरेक्टली घरी. तर आता मुलं तर वाट बघत होती, कारण मुलांना घरी पाठवून दिलं अर्ध्या रस्त्यातून. आणि मी म्हटलं चला आता आपण इथे देवीची छानपैकी ओटी वगैरे दर्शन घेऊया आणि ओटी भरूया. म्हणजे कसं आज तर अजिबात गर्दी नव्हती, कारण त्या दिवशी इतकी गर्दी होती ना, तिथं बसायला सुद्धा जागा नव्हता. तर बघा आज किती मन प्रसन्न वाटत होतं, कारण आम्ही दोघीच होतो, ताई आणि मी, दुसरं कोणीही नव्हतं. कारण दुपारच्या वेळी तीनच्या टायमात कोणीच नसतं, संध्याकाळ आणि सकाळच्या वेळी खूप असतात, तर ह्या टायमाला कोणीही नव्हतं. आणि खूप छान असं सावकाश शांतीने खूप छान असं दर्शन वगैरे घेतलं आणि ओटी भरली. तर चला म्हणलं आता घरी जाऊयात, कारण की मुलं घरून फोन करत होते, मम्मी झालं का झालं का. त्यांना दहा मिनटंसुद्धा झाले असतील आम्ही जाऊन, तर त्यांना वाटतं की मम्मी खूप वेळ झाले गेली आहे आणि फोन लावत होते, कारण त्यांनासुद्धा भूक लागलेली. त्यांना एक वेळा जेवूनसुद्धा मुलांना भूक लागते. आणि आमचा तर सोडा कालचा उपवासच होता, आणखीन पोटामध्ये फक्त पाणी होतं. तर चला म्हणलं आता आपल्याला पण सुद्धा भूक लागलेली आहे, तीन वाजलेले आहेत. तर आता घरी जाऊन आपल्याला पण थोडंसं पोटा पाण्याचं पण बघावं लागेल. आणि देवीला नमस्कार केला, तुळशी मातेला नमस्कार केला. तर बघा इथे रस्त्याने दसऱ्याला लागणारं सगळं काही सोनं, आंब्याचा फाटा, फुलं सगळे काही आलं होतं विकायला. पण आम्ही म्हटलं संध्याकाळी घेऊया, आता कुठं दुपारी ना, तर संध्याकाळी सगळं काही सामान एकत्र घेऊन जावंच लागतं. तर बघा घरी आलो आणि घरी आल्यानंतर बघा मुलांची क- खूप चावचाव चालली होती. तर फायनली ते वाढून घेतलं आणि बघा फळ, भरीत, रोडगा, सगळं काही, चपाती, भाजी, सपक डाळ प्लेट वाढून घेतली. आणि कालचा म्हणजे उपवास म्हणजेच पारणं सोडलं. तर त्यानंतर आराम केला दोन तास. त्यानंतर बघा संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे केला आणि म्हटलं की चला इतके दिवसातून एक दिवस पण सुद्धा इथे देवी वगैरे कुठं लांब गेलो नव्हतं, आसपास घराच्या जवळ जायचं देवी बघा, पण लांब कुठे गेलो नव्हतं. तर चला म्हटलं आज जाऊया. तर नेमकं आम्ही निघालो आणि निघाल्यानंतर काही वाटत नव्हतं एवढं, पण अर्ध्या रस्त्यात गेल्यानंतर इतका पाऊस, धोधो पाऊस पडायला लागला, काय सांगणार.
ते म्हणतात ना की कधी जायला निघाल्यानंतर सुद्धा तो पावसाला पण कळलं की आज यांना भिजवावं आणि खूप भिजवला पावसाने आम्हाला. छत्री असताना सुद्धा भिजवला, एवढा मोठा पाऊस पडत होता आणि काही दिसलं नव्हतं अगोदर आभाळ वगैरे, पण एकदम अचानक पाऊस आला. आणि त्यानंतर मग काय इथं थोडंसं देवी वगैरे बघितलं आणि शूट वगैरे घेतला. बाहेर तर पाऊस पडत होता, मग काय बाहेर तर जाऊ शकत नाही म्हणून इथं खूप मोठा फॅन होता, फॅन पुढं बसले. तर बघ माझे केस कसं उडत आहेत ताईचे आणि माझे. तर थोडंसं इथे बसलो आणि त्यानंतर पाऊस गेल्यानंतर तरी पण होता झिमझिम, तसंच निघालो आणि दुसऱ्या देवीकडे पोहोचलो. तर इथे देवीला सुद्धा नमस्कार वगैरे केला. तर इथे बघा खूप मोठा पाऊस पडल्यामुळं इथे महिला सगळ्या इथे आतमध्येच गरबा खेळत होत्या आणि त्यांच्या साईडला जाऊन आम्ही दर्शन वगैरे केलं आणि फोटोशूट केला थोडंसं. आज शेवटचा गरबा होता तरी सुद्धा पावसाने थोडंसं खेळू दिलं नाही. शेवटी इथे देवीच्या समोरच करा खेळावं लागलं सगळ्या महिलांना. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूया तसंच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.